धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 50 हजारांची मदत देण्याच्या मागणीचे जिजाऊ ब्रिगेड मार्फत बुधवारी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की धाराशिव जिल्ह्यात झालेल्या पावसाच्या अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह ऊस, मूग, उडीद, भाजीपाला आणि फळबागांचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. जिल्ह्यातील शेतकरी फार मोठ्या संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. तरी शासनानं प्रति हेक्टरी 50,000 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्षा रेखा पवार, प्रदेश प्रवक्ता रेखा सूर्यवंशी, विभागीय कार्याध्यक्षा सुनंदा माने, तालुका सचिव प्रीती जाधव, मीनाक्षी जाधव, बाणुबी सौदागर, शहराध्यक्षा लता भोसले, शीतल साळुंके यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जय जिजाऊ. या ठिकाणी आम्ही उमरगा तालुक्यामध्ये किंवा किंबहुना पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये जी पूरसदृश परिस्थिती झालेली आहे अतिवृष्टीमुळे आणि त्या संदर्भात शेतकऱ्यांची जी दुरावस्था पिकाची झालेली आहे त्यांना न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय उमरगा येथे तहसीलदार साहेबांना जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं त्यांचा पीक नुकसानीची भरपाई मिळण्यात यावी यासाठी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि ते निश्चितच या मागणीचा आमचा विचार करतील, नाहीतरी यापुढे देखील आम्ही याचा निश्चितच पाठपुरावा करणार आहोत. यासाठी आज या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत.
राजमाता मा जिजाऊ साहेबांचा
जय जिजाऊ. जिजाऊ ब्रिगेड धाराशिव आज उमरगा तहसील कार्यालय येथे शेतकऱ्यांसाठी निवेदन देत आहोत आज आम्ही. तर आज शेतकरी अतिशय संकटात सापडलेला आहे. पेरणी झाल्यानंतरही पाऊस पूर्ण थांबलेला होता आणि पाऊस थांबलेला असून पाणी देऊन शेतकऱ्यांनी पीक आणले आणि त्या पिकाला सुद्धा आज काढणीला पीक आल्यानंतर आज पूर्ण पाण्यात पीक आहे. ह्या शेतकऱ्याची पेरणी, खत, पाणी ह्याचंही त्या शेतकऱ्याला काही मिळत नाही. तर त्याला पुरेपूर हेक्टरी 50,000 रुपये शासनाने त्यांना मंजूर करावे, नाहीतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल जिजाऊ ब्रिगेडकडून.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ,
जय शिवराय.
Gtv Marathi जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.